बायको, काय करतेस?
हम्म. आळूची वडी फ्राय करते.
आळूची वडी फ्राय करतेस?
हम्म.
आधी काय करून घेतलंस तू?
आधी वड्या शिजवून घेतल्या.
आळूच्या पानांना बेसन लावून आळूच्या वड्या शिजवून घेतल्यास का आधी?
हम्म.
ओके, मग आता त्या वड्या शिजलेल्या वड्या तू कट करून घेतेस.
कट करून फ्राय करून घ्यायच्या.
आता कट करून तू काय करणार?
फ्राय करून घ्यायच्या.
मग आता कढई ठेवलीस, त्याच्यामध्ये तेल ओतलं.
हम्म.
आता तेल गरम होऊन देणार.
तर ऑलरेडी गरम झाले ते.
त्याच्यामध्ये काय टाकतेस आता?
वड्या
डायरेक्ट वड्या टाकणार आहेस, दुसरं काय टाकायचं नाही आहे? म्हणजे चवीनुसार मीठ वगैरे सगळं तू ऑलरेडी ॲडजस्ट करून घेतलेलं आहेस त्या वड्यामध्ये.
फ्राय करायचे. हम्म.
ओके, मग आता फक्त तेलामध्ये फ्राय करायचं.
हम्म.
हो, तेलामध्ये सोडताना व्यवस्थित सोडायच्या, म्हणजे तेल जेणेकरून हातावरती उडलं नाही पाहिजे. आणि भाजताना कशा पूर्ण खरपूस भाजायच्या लाल होईस्तोवर.
मग काय, लाल करून द्यायचं त्यांना.
हो.
लाल झाले की लय पण लाल नाहीत करायच्या. खरपूस भाजले म्हणजे खायला छान लागतात.
ओके. काही लोक त्याला तीळ लावून तळतात, ते कसं लागतं?
आपण पण तीळच टाकले त्याला, पण आपण बेसनमध्ये तीळ टाकले.
हो का?
हम्म. आपण पण तीळ टाकले. तीळ, लसूण, मिरची, मीठ, जिरा.
किचन मात्र मस्त ठेवलं आहेस तू, क्लीन चकाचक.
हा ना, मग ठेवावं लागतं.
ओके, वड्यांना आता पलटी करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जातात. मग आजच्या रात्रीच्या जेवणाला काय आळूवडी स्पेशल?
हम्म.
आता कांदा कटिंग कशासाठी करतेस?
मटकीची डाळ बनवायची आहे.
मटकीची डाळ बनवायची आहे. म्हणजे आळूवड्या करत करत दोन्ही काम सोबतच सुरू आहेत का तुझं?
हम्म. हम्म.
अरे वा. कमी वेळामध्ये दोन्ही कामं आटपून घ्यायची आपली.
मग
कापणार नाही का? सवय झाली रोज कापून कापून. हं?
रोज एवढं कापतो मला की मलाच माहित नाही मला कधी लागतं चाकू, कधी लागतो, कधी काय लागतो.
कांदा कटिंग झाला एकदम बारीक. बरं, वड्यांची काय कंडिशन आहे? वड्या लाल होत आलेल्या आहेत. मग अजून भाजायच्या आहेत की काढायच्यात आता? दुसरी बाजू लाल करून घ्यायची का वड्यांची?
हम्म.
लाल भाजलेल्या म्हणजे खरपूस होतात ना?
हम्म.
मटकीच्या डाळीची तयारी सुरू आहे इथे. झाले ना आता वड्या काढल्या तरी चालतील ना?
काढायचं ना.
आळूच्या वड्या मस्त फ्राय झालेल्या आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेतोय.
वडी टेस्ट करा बरं, कशी झाली सांगा.
मस्त खरपूस आहे,
कशी झाली?
छान मस्त, एक नंबर झाली आहे.
हां.